नमस्कार मित्रांनो,
आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
जीवनात कधीही हार मानू नका.
आपण सर्वजण आपल्या आयुष्यात छोट्या मोठ्या संघर्षांना सामोरं जातो. कधी आर्थिक अडचणी,
कधी नातेसंबंधातील ताण,
कधी आजारपण,
तर कधी स्वतःवरचं अविश्वास.
असं वाटतं की आता झालं, आता मी पुढे जाऊ शकत नाही, आता मी हार मानतो.
पण मित्रांनो, जीवन म्हणजे एक युद्ध आहे
आणि या युद्धात जो लढतो तोच खरा विजयी ठरतो.
भगवद्गीतेत श्रीकृष्णांनी सांगितलंय,
कधीही हार मानू नका, कायरपणा सोडून उभं राहा.
चला तर मग
आज आपण अर्जुनाच्या कथेतून आणि गीतेच्या उपदेशातून शिकूया जीवनात हार न मानता कसं पुढे जायचं.
कुरुक्षेत्राची रणभूमी सजली होती.
एका बाजूला कौरवांचा महासागर, भीष्म, द्रोणाचार्य, कर्ण यांसारखे बलाढ्य योद्धे. दुसऱ्या बाजूला पांडवांची सेना. Arjun रथावर उभा होता.
त्याचा सारथी होता स्वयंपूर्ण भगवान श्रीकृष्ण.
अर्जुनानं आपला गांडीव धनुष्य हातात घेतलं, पण जसं जसं त्याने समोरच्या सैन्याकडे पाहिलं तस तसा त्याचा उत्साह कमी होत गेला. त्यानं पाहिलं, समोर उभे आहेत त्याचे स्वतःचे भाऊ, काका, गुरु आणि मित्र. युद्ध जिंकलं तर राज्य मिळेल, पण कोणत्या किमतीवर? आपल्या प्रियजनांचा वध करून. अर्जुनाचं मन डगमगलं, त्याचे हात थरथरले, धनुष्य हातातून खाली पडले.
हे कृष्णा, माझ्या मनाला युद्धाची इच्छा नाही. मी माझ्या बांधवांशी कसा लढू? मला राज्य नको, विजय नको, सुख नको. माझं हृदय विषादाने भरलंय. मी हतबल झालोय. मी हार मानतो. मित्रांनो, अर्जुनासारखं आपणही नाही का होत?
आपणही अनेकदा संकट आली की म्हणतो, हे जमणार नाही, मी खूप थकलोय, माझ्यात ताकद नाही, आता हार मानतो.
परीक्षेत नापास झालेला विद्यार्थी, व्यवसायात तोट्यानं हताश झालेला व्यापारी, नोकरीत अपयशी झालेला तरुण
किंवा आजारपणामुळे खचलेला रुग्ण,
सगळे अर्जुनासारखेच म्हणतात, हे शक्य नाही, आता माझ्यात शक्ती नाही, मी हार मानतो.
पण मित्रांनो, इथूनच सुरू होतो गीतेचा खरा संदेश.
Arjun खचला तेव्हा श्रीकृष्णानं त्याला उभं केलं. कृष्ण म्हणाले, क्लैब्यं मा स्मगमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रं हृदयदौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परंतप.
हे अर्जुना, हा कायरपणा तुझ्या लायकीचा नाही.
हृदयातील दुर्बलता सोडून दे,
उठ, धैर्याने उभा राहा.
मित्रांनो, हा उपदेश फक्त अर्जुनासाठी नव्हता,
तो प्रत्येकासाठी आहे.
तो माझ्यासाठी, तुमच्यासाठी, प्रत्येकाच्या आयुष्यासाठी आहे.
कारण जीवनाच्या रणांगणात आपणही वारंवार खचतो.
पण कृष्ण आपल्याला सांगतात, धैर्य सोडू नकोस, उभा राहा, लढत राहा, हार मानू नकोस. कल्पना करा, जर अर्जुनानं खरंच हार मानली असती तर धर्माचं रक्षण कोण करणार होतं?
पांडवांचं राज्य कधी स्थापन झालं असतं का?
इतिहास कधी लिहिला गेला असता का?
अर्जुनाच्या धैर्यामुळेच
आपण आज गीतेचा दिव्य उपदेश ऐकतो आणि तोच धडा आपण आपल्या आयुष्यात घेणार आहोत.
मित्रांनो, तुमच्या आयुष्यात संकट कितीही मोठी असली तरी हार मानू नका.
कारण संकट ही तात्पुरती असतात, आत्म्याची ताकद अनंत आहे आणि श्रीकृष्णासारखा परमसखा तुमच्या पाठीशी आहे. लक्षात ठेवा, हार मानणारा कधीच जिंकत नाही
आणि जिंकणारा
कधीच हार मानत नाही.
आज आपण पाहिलं अर्जुनाचा विषाद आणि श्रीकृष्णाचा पहिला उपदेश. पण पुढे श्रीकृष्ण आणखी खोल गूढ सांगतात.
आत्मा अमर आहे आणि कर्म करणं हाच खरा धर्म आहे.
चला तर मग पुढच्या भागात आपण जाणून घेऊ
Geeta आपल्याला हार न मानता पुढे कसं जायचं हे कसं शिकवते.
तुम्हाला हा श्रीकृष्णाचा उपदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा.